बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव शेतकी खरेदी विक्री संघातर्फे दिनांक 11 मे पासून हमीभाव खरेदीच्या ज्वारीच्या नोंदीला सुरुवात झाल्यामुळे ज्वारी पीक पेरलेल्या बराच शेतकरी वर्ग संस्थेत नोंदणी करण्याकरिता येत आहे. परंतु शासनाची ज्वारी नोंदणीची साईट तांत्रिक कारणामुळे वेळोवेळी बंद पडत असल्याने शेतकऱ्यांची डोकेदुखी व मनस्ताप वाढलेला आहे. ज्या शेतकऱ्यांच्या नावाने शेती आहे आणि ज्वारी पेरलेली आहे तो शेतकरी ज्वारीच्या नोंदणीकरिता हजर लागत असल्यामुळे संस्थेत ज्वारीची नोंदणी करण्याकरिता महिला वर्ग, वयोवृद्ध व लहान मुले उन्हाळ्याच्या दिवसात सुद्धा हजर होताना दिसत आहेत. शेगाव शेतकी खरेदी विक्री संस्थेचे कामकाज सकाळी 10 वाजतापासून चालू होत नसून संध्याकाळी 5ला बंद होत आहे आणि या 10 ते 5च्या वेळेत दरम्यान ऑनलाईन साईट काही तांत्रिक कारणामुळे बंद पडली तर शेतकऱ्यांच्या नोंदी होऊन राहिल्या नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झालेली आहे. संपूर्ण शेतकऱ्यांचं पिकाचं ऑनलाईन नोंदणी करण्याकरिता संस्थेत फक्त एकाच कम्प्युटरवर युजर ID असल्यामुळे काम कमी व संस्थेत शेतकऱ्यांची गर्दी जास्त झालेली आहे. तांत्रिक बिघाडामुळे ऑनलाईन साईट वेळोवेळी बंद पडत आहे. त्यामुळे नोंदणीच्या ठिकाणावर शेतकऱ्यांचे हाल होत आहे. शेतकऱ्यांमधून नोंदणीकरिता युजर ID वाढवण्याची मागणी होताना दिसत आहे. MCN news मराठीकरिता चंदू पाटील, शेगाव ग्रामीण.
सुधाकर रतिराम बोरकर, राहणार सवर्णा. अटी गर्दी वाढल्यामुळे एक कॅम्प्युटरवाळा, हा एक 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 कॅम्प्युटरवाला वाळा अशी मी आपणास विनंती करतो.
काय काय बुजरू, सकाळी 6 वाजता मी इथे लाईनमध्ये लागलेला आहो. संस्थेबद्दल सगळं व्यवस्थित आहे, पण डेमोनं आमचं एकच म्हणणं आहे डेमो साहेबांना की इथं एक कॅमेरा न लावता 3 कॅम्प्युटरची व्यवस्था ताबडतोब करण्यात यावी. शेतकऱ्यांना होणारा त्रास हा इतका आहे, उन्हातान्हात आम्हाला म्हणजे लहान लहान मुलाले नंबरात बसावं लागते. याची सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी नोंद घ्या अशी शेतकऱ्याची कळकळीची विनंती आहे.
बस बस बस.